संध्याकाळची वेळ झालेली आहे. आपली मोटर चालू आहे. कोंबड्या बघा तिथं मोटर चालू आहे, तिथं कोंबड्या येतात लिंबोणीपाशी, त्या पाणी पितात कोंबड्या लिंबोणीपाशी. लिंबोणीवर कोंबड्या पाणी पितात. तिन्ही सांजाला गाया गुरे वासरे पाण्यावर येतात, पण आमच्याकडे तसं नाही. तिन्ही सांजाला आल्या कोंबड्या पाण्यावर, तिन्ही सांजेला आल्या कोंबड्या पाण्यावर. झालं पहा पाणी पिऊन. आता हा ब्रुनो काय करेल माहिती आहे का? ब्रुनो त्यांचा पाठलाग करतो. ब्रुनो नाही केला, सुधारला वाटतं. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. पुन्हा नव्याने मीराताई ब्लॉगमध्ये स्वागत करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. कोंबड्या आल्या पाण्यावर. हा, संध्याकाळी छान वाटतं, बाहेर निघावं असं वाटतं. संध्याकाळी दिवसभर बाहेर निघावं असं वाटत नाही. मी निघतही नाही आहे. कूलर चालू करायचं ना आतमध्येच राहायचं, पण बाहेर नाही यायचं बाबा. पण आपल्याला यावं लागेल, आपल्याला काम कमी का. आता हा उकंडा ट्रान्सफर करायचा आहे शेतामध्ये आणि ते सगळे कडबा कडबा सगळा जमा करायचा आहे आपल्याला. शेतातला सगळा कडबा आणायचा जमा करून, सगळीकडे जागोजागी आहे ना तो सगळा कडबा आणायचा जमा करून तिकडच्या शेतातला आणायचा आहे. ते आणतील गाडीने, पण आपल्याला पण जावं लागेल ना मागे पुढे करायला. केल्याशिवाय पर्याय नाही. अतिप्रकाश येतो बघा. शेवग्याला शेंगा आलेल्या आहेत. आता हे सगळे रिकामच असतात, काय करणार आता. कशी तरी आपल्याला लिंबोणी भागवायची. चहा घ्यायला चला. काय करू भाजी, काय करू भाजी, एकच प्रश्न. भात काय करू हा प्रश्न नाही. भाकरी कशाच्या करू म्हणजे तांदूळ, ज्वारी, गहू, बाजरी जे असेल ते, तो पण प्रश्न नाही आहे. पण भाजी कशाची करू हा नक्की प्रश्न पडलेला आहे आणि तो प्रत्येकीचा प्रश्न आहे, माझाच नाही आहे. छान बसल्या बघा. ही ना ही पांढरी शुभ्रा मारामारी करायला एकच नंबर. तिच्या अंगावर धावून जाते, पण तिचा विलास नाही ना तिथपर्यंत. काय म्हणतात ना, आंधळ्या आंधळा पळे काय असं आहे ना, लंगड्याची धाव कुड कुडापर्यंत असं काहीतरी आहे तो. पहा हे बघा, बघा हे बघा हे आमचं भूत नवरीबाई बघा, नवरीबाई लपून बसलाय. मी आले ना, ल तिचं तोंडच लपलेलं आहे, पण त्याला काय माहिती तिचं अंग पण झाकलेलं नाहीये म्हणून पलीकडे जाऊ शकत नाही ना. छोटी ग्रिल आहे आत, आत खिडकीला आतमध्ये त्या साईडला.
हा पहा चहा बाहेर आणला. चहा बा- बाहेर चहा पिण्याची मजाच काही और असते. मला बाहेर चहा प्यायला फार आवडतं आणि हेच मी तिकडं मुंबईला गेले की मिस करते. आणि हे बघा ना, हा तळवट आहे तसाच, ह्याच्या खाली रेतीच्या गोण्या आहेत आणि तो साड्यांचा शिवलेला तळवट आहे. आता ज्वारीसाठी नेलेला आणि आपण पण हरभरा त्याच्यावरच केला, त्याला फोल्ड करायचा राहिलेला आहे. मस्तपैकी बसून आरामशीर बाहेर चहा घ्यायचा. बघा आपला ब्रुनो पण कसा बसलेला आहे बघा. आमच्या इकडे बोर घेतला मागे, सव्वा चारशे फुटावर पाणी लागलं. पण बरं आहे, इकडे तिकडे पळण्यापेक्षा प्यायचं भागलं तरी ठीक आहे. सध्याच्या वेळेला पाऊस लागला तर पाणी असणारच आहे. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. असंच भेटत राहू नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय मित्रांनो.